कवितेचं शीर्षक आहे शेवटचा श्वास. बाप माझा दारूच्या नशेत अत्तराचे दिवे लावायचा. बाप माझा दारूच्या नशेत अत्तराचे दिवे लावायचा. पैसे संपले की सावकाराच्या कर्जाच्या अडकीत त्यात सापडून पडायचा. बाप माझा अडाणी, किती घेतले किती राहिले हिशोब त्याच्याकडे नसायचा. गोड गोड बोलून सावकार केसाने गळा कापायचा. गोड गोड बोलून सावकार केसाने गळा कापायचा. दारू सोडा म्हणून माय दाताच्या कण्या करायची. रोज नशिबाला दोष देत बापाची वाट बघत उपाशीच झोपायची. रोज बापाची वाट बघत उपाशीच झोपायची. कधीतरी दिवे लागणीच्या येळला बाप मोठमोठ्याने डुलत घराकडे शिव्या देत यायचा. तवा देवापुढच्या अगरबत्तीचा सुगंध नाहीसा होऊन त्याचाच वास घरात पसरायचा, त्याचाच वास घरात पसरायचा. माय माझी अन्नास मौताद व्हायची. आम्हा चिल्या पिल्यांना भाकरीला खार लावून खायला द्यायची. रोज बापाची वाट बघत उपाशीच झोपायची. रोज बापाची वाट बघत उपाशीच झोपायची. बाप येईल रातच्याला उशिरा म्हणून जेवणाचं ताट मांडून झापून ठेवली. बाप रातच्याला घरी आलाच नाही. बाप रातच्याला घरी आलाच नाही. तांबडं फुटलं, चिलीपिली उठली. माय हालत नाय, डुलत नाय म्हणून आक्सा बोक्सा रडायला लागली. झोपल्या जागीच माय मरून गेली. असं चिल्या पिल्यांना वाऱ्यावर सोडून गेली. असं चिल्या पिल्यांना वाऱ्यावर सोडून गेली. धन्यवाद.
धन्यवाद सर.